नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पाच ऑगस्ट आणि पाच ऑगस्टचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहत असो आहोत. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा. मित्रांनो, दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण परिपूर्ण करंट अफेअर पाहत असतो, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला ती मदत झाली पाहिजे. त्या अनुषंगाने आपण हा उपक्रम सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे मित्र हो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे संपूर्णपणे घडामोडी. ठीक आहे, ओके. कालचा असा प्रश्न होता की निसार उपग्रह कोणत्या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आलेला आहे? याचं उत्तर आहे श्रीहरिकोटा येथे प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. कुठे? श्रीहरिकोटा. ठीक आहे, ओके. आपण नेक्स्ट क्वेश्चन, आजचा पहिला प्रश्न घेतोय. कोणते राज्य हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबटिकल रजा योजना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे? मित्र हो, लक्षात ठेवा, कोणतं राज्य ठरलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. त्याचं उत्तर आहे सिक्कीम राज्य ठरलेलं आहे. इन डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. पात्रता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी किमान पाच वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. रजेचा कालावधी कर्मचाऱ्यांना किमान एक वर्ष ते जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत रजा मिळू शकते. रजेच्या कालावधीत कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाते. याचा उद्देश काय? या रजेचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांना पुढील शिक्षण शिक्षण घेण्यासाठी, संशोधन करण्यासाठी किंवा नवीन कौशल्य शिकण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. नोकरीची सुरक्षितता, रजेवर असतानाही कर्मचाऱ्यांची नोकरीची ज्येष्ठता आणि नोकरीची संलग्नता कायम राहते. कोणी सुरू केले मित्रांनो? सिक्कीम राज्याने सुरू केलेलं आहे. दुसरा प्रश्न, लडाखने कोणता दिवस सफाई आंदोलन दिवस म्हणून घोषित केला आहे? लडाख राज्य आहे जे नवीन केंद्रशासित प्रदेश झालेला आहे, त्याने कोणता दिवस सफाई आंदोलन दिवस सुरू केलेला आहे? त्याचं उत्तर आहे बारा ऑगस्ट हा दिवस सुरू केलेला आहे. डिटेल पाहूया. लडाखचा सफाई आंदोलन दिवस, लडाख प्रशासनाने बारा ऑगस्ट हा दिवस सफाई आंदोलन दिवस, क्लीनेस ड्राईव्ह डे असा घोषित केला आहे. यामागील उद्देश जलप्रदूषण रोखणे, सिंधू नदीच्या संवर्धनाला चालना देणे. सिंधू नदी ही लडाखच्या संस्कृती, शेती, पारंपरिक जीवनशैलीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी लडाखमध्ये मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवले जाते. लडाख सामान्य माहिती, पूर्वी जम्मू काश्मीरचा भाग होता. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारताच्या संसदेमुळे लडाख वेगळे केंद्रशासित प्रदेश बनले. अधिकृत अधिकृत स्थापना एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस. राजधानी लेह व कारगिल. गव्हर्नर उपराज्यपाल कविंदर गुप्ता. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा, दोन हजार पंचवीस हे वर्ष श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची कितवी जयंती वर्ष आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर उत्तर आहे सातशे पन्नासावी जयंती वर्ष आहे. पुढे संपूर्ण नाव श्री ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी. जन्म बाराशे पंच्याहत्तर, आळंदी, पुणे जिल्हा, महाराष्ट्र. मृत्यू संजीवन समाधी बाराशे शहाण्णव, वय एकवीस वर्ष, आळंदी येथेच. काळ होता तेरावं शतक. भाष्यकार ज्ञानेश्वरी, भगवद्गीतेवर प्राकृत मराठी भाष्य. ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका, भगवद्गीतेवर मराठीत लिहिलेले विस्तृत भाष्य. श्री हे संत ज्ञानेश्वरांचे सर्वात प्रसिद्ध आणि अमूल्य कार्य आहे. अमृतानुभव, आत्मानुभव, आध्यात्मिक तत्वज्ञानाचे सुंदर विवेचन, हरिपाठ श्री विठोबाच्या भक्तीसंबंधी अभंग, चांगदेव पाशिष्टी चांगदेव ऋषींनी उद्देशून दिलेली पासष्ट ओवींची रचना, वारकरी संप्रदायाचे प्रमुख आधारस्तंभ, मराठी संत साहित्यातील आद्य ग्रंथकार, त्यांना मराठी भाषेच्या गीतांचे माध्यमातून लोकांमध्ये प्रसार केला. वयाच्या सोळाव्या वर्षीच ज्ञानेश्वरी पूर्ण केली. समाधीस्थळ आळंदी, जिल्हा पुणे. लक्षात असू दे. नेक्स्ट चौथा प्रश्न, कर्नाटकातील बंगळुरूमधील एका महिलेमध्ये आढळलेल्या नवीन रक्तगटाचे नाव काय आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे सी आर आय बी या नावाचे रक्तगट सापडलेले आहे. कर्नाटकातील बंगळुरू येथील एका महिलामध्ये नुकताच एक नवीन रक्तगट आढळला असून त्याला सी आर आय बी असे नाव देण्यात आलेले आहे. सी आर म्हणजे क्रोमर, I B म्हणजे भारत आणि बंगळुरू. या रक्तगट आर बी सीला लाल रक्तपेशीवर क्रोमर नावाचा अँटीजेन आढळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चौथा प्रश्न खूप महत्त्वाचा सुद्धा आहे, असे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात. नेक्स्ट मित्र पाचवा, भारतीय वरिष्ठ Football संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर खलीद ज खालिद जमील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हा प्रश्न घेण्याचा एकमेव उद्देश कारण की ह्याचे इतरही आपल्याला Football संघाचे आणि Cricket चे पाहूया. महिला Cricket संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार, पुरुषचे गौतम गंभीर, पुरुष Cricket संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक मोर्नो मार्केल दक्षिण आफ्रिका, महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक हरिंदर सिंग, पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक क्रेग फुलटन, ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक पी आर श्रीजेश, भारतीय पुरुष बास्केटबॉल संघाचे प्रशिक्षक स्कॉट फ्लेमिंग, पुरुष व महिला रग्बी संघाचे प्रशिक्षक वेसाले सेरवी फिजीचे आहेत. भारतीय फुट पुरुष Football संघाचे प्रशिक्षक बघा पुरुष Football संघाचे प्रशिक्षक होते कोण? मानिल मार्केस होते. आता सध्या आपण पाहायला गेलं भारतीय वरिष्ठ पुरुष Football संघाचे नवीन प्रशिक्षक कोणते आहेत? खलीद जमील झालेले आहेत, लक्षात ठेवा. ओके, पुढं सहावा प्रश्न मित्र, सहावा प्रश्न इथून गाळला गेलेला आहे. ठीक आहे, डायरेक्टली सातवा प्रश्न आलेला आहे आपल्याकडे. ठीक आहे, ओके, सॉरी त्यासाठी. भारतीय तटरक्षक दलासाठी पहिल्या स्वदेशी हावरक्राफ्टचे बांधकाम कोणते राज्य करत आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. काय सांगतोय की स्वदेशी स्वदेशी हावरक्राफ्टचे बांधकाम कोणते राज्य सुरू करत आहे असा आपल्या सिंपलसा साधासा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला उत्तर पाहायचं आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन आहे पश्चिम बंगाल, गोवा, महाराष्ट्र, ठीक आहे, पश्चिम बंगाल, गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटक. बघा, याचं जर उत्तर पाहायला गेलं तर कोण बांधत आहे असं आपल्याला विचारलेलं आहे, तर पश्चिम बंगाल राज्य बांधत आहे, कलकत्तामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. भारतीय तटरक्षक दल एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर स्थापना, पहिली स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम कलकत्ता येथे सुरू झाले आहे. पहिले जहाज I C G S Kuthar, पहिले महासंचालक व्ही ए कामत, सध्याचे परमेश शिवमणी, मुख्यालय नवी दिल्ली. रुस्तमजी समिती के एफ रुस्तमजी समिती स्थापन स्थापना समुद्री तस्करी, बेकायदेशीर कारवाई आणि सागरी संसाधनाचे संरक्षण करण्यासाठी यासाठी उपाय सुचवण्यासाठी करण्यात आली होती. भारतीय तटरक्षक दलासाठी पहिल्या स्वदेशी हावरक्राफ्टचे बांधकाम कर कोणते राज्य सुरू करत आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता, लक्षात ठेवा, तर पश्चिम बंगाल सुरू करत आहे. पुढे आठवा, एअर न्यूझीलंडचे पुढील सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे निखिल रविशंकर सुरू करत आहे. ठीक आहे, ओके. पुढं निखिल रविशंकर यांची एअर न्यूझीलंडचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते सध्या एअर न्यूझीलंडचे चीफ डिजिटल ऑफिसर आहेत. वीस ऑक्टोबर पंचवीस पासून ग्रीन फॉर्मच्या जागी सीईओ पदी स्वीकार करण्यात आलेले आहे. नियुक्तीत वाकी नियुक्तीत त्यांची भारतीय वंशाची असणे एक ऐतिहासिक घटना मानली जाते, म्हणजेच ते भारतीय वंशाचे टेक एक्झिक्युटिव्ह आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, निखिल रविशंकर. एअर न्यूझीलंडचे अध्यक्ष डेम है ना वॉल्श यांच्या मते रविशंकर यांचा डिजिटल अनुभव, नेतृत्व क्षमता, न्यूझीलंड मूल्याशी बांधिलकी हे या निर्णयामागील मुख्य घटक आहेत होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रश्न खूप महत्वाचा आहे. न्यूझीलंड एअर न्यूझीलंडचे पुढील सीईओ कोण? भारतीय वंशाचे निखिल रविशंकर आहेत. पुढं नववा प्रश्न, दरवर्षी जागतिक स्तनपान दिन कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? स्तनपान दिन कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? तर एक ते सात ऑगस्ट दरम्यान तो साजरा केला जातो. ठीक आहे, दरवर्षी एक ते सात ऑगस्ट या कालावधीत स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. याचे आयोजन World Alliance for Breast Feeding Action W H O आणि युनिसेफच्या संयुक्त विद्यमानाने केले जाते. स्तनपानाचे महत्त्व, लाभ, प्रसार याबाबत जनजागृती करणे, बाल आरोग्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणे थीम आहे, लक्षात ठेवा. Enabling breast feeding making a difference for working parents theme आहे दोन हजार पंचवीसची. ठीक आहे, पुढं दहावा, वस्तू व सेवा कर अंतर्गत फेसलेस ॲड्युकेशन लागू करणारे केरळ भारतातील कितवे राज्य ठरले आहे? तर ते पहिलेच राज्य ठरले आहे. अकरावा प्रश्न, माझ्याकडून काल हा प्रश्न चुकला होता मित्र हो, लक्षात ठेवा. याचं उत्तर आहे भारतीय नौ म्हणून मी हा पुन्हा प्रश्न घेतलाय. भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर संजय वात्स्यायन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाला? तर श्यामच्या आईला मिळालेला आहे. तेरावा प्रश्न, सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष कोण आहेत ज्यांचे अलीकडेच निधन झालेले आहे? तर मुकेश खुल्लर यांचे निधन झालेले आहे. चौदावा, जुलै पंचवीस मध्ये भारताने कोणत्या हायड्रोजन विकासासाठी देशाशी सामंजस्य करार केलेला आहे? तर तो जर्मनीसोबत करार केलेला आहे. पंधरावा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? माणिकराव कोकाटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोळावा प्रश्न, कोणता देश तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर साठ हजार मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प बांधत आहे? तर ऑब्व्हियसली चीन बांधत आहे. सतरावा, अलीकडेच कोणत्या राज्यात एम एस स्वामीनाथन यांची जयंती शाश्वत कृषी दिन म्हणून साजरी करण्याची घोषणा करण्यात आली आहे? आपलं राज्य महाराष्ट्र. अठरावा, खालील कोणत्या देशाने जुलै स्ट्राम नावाचा सर्वात मोठा नौदल सराव आयोजित केला आहे? तर तो रशियाने आयोजित केलेला आहे. एकोणीसावा, दोन हजार पंचवीस मध्ये मानवी हत्ती संघर्ष कमी करण्यासाठी भारतीय ॲप लॉन्च करण्यात आलेले आहे. कोणते ॲप? तर उत्तर आहे हत्ती ॲप लॉन्च करण्यात आले आहे. सध्या चर्चेत असलेले Vantara star of the forest कोणत्या ठिकाणी आहे? तर ते गुजरातमध्ये आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्रात कोणता दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून साजरा केला जाणार आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे सहा ऑगस्ट, सात ऑगस्ट, आठ ऑगस्ट, नऊ ऑगस्ट. ठीक आहे मित्र हो, आपल्याला सर्व प्रश्न महत्वाचे आहेत, ताकदीचे आहेत आणि आपल्याला प्रत्येक प्रश्न ताकदीचा आहे आणि महत्वाचा प्रश्न आजचा प्रश्न सुद्धा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टाइम याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.